माणुसकी आणि प्रामाणिकपणा अजूनही शिल्लक असल्याचे उरणमध्ये पाहायला मिळालंय. एका रुग्णाची पैशाने भरलेली पिशवी हरवली होती, त्यामुळे हा रुग्ण खूप धास्तावला होता. मात्र ज्या रिक्षाने रुग्ण दवाखान्यात आला होता त्या रिक्षावाल्याने ती पिशवी पुन्हा दवाखान्यात येऊन त्या रुग्णाला परत केली आहे. यामुळे अजूनही माणुसकी असल्याचे दिसून आले आहे. उरणच्या जसखार गावातील एक रुग्ण उपचारासाठी डॉक्टर सत्या ठाकरे यांच्या रुग्णालयात आले असता त्यांना सोनोग्राफी करण्यास सांगितले गेले. मात्र या सगळ्या गडबडीमध्ये रुग्णाकडील पैशाने भरलेली पिशवी हरवली असल्याचे लक्षात आले. पिशवीमध्ये जवळपास चाळीस हजार रुपये असल्याचे रुग्णाने सांगितले. शोधाशोध सुरू असताना ज्या रिक्षाने रुग्णाने प्रवास केला होता तो रिक्षावाला म्हणजेच बोकडविरा गावातील नंदकुमार सवंगडे हे पैसे भरलेली पिशवी घेऊन रुग्णालयात येऊन रुग्णाला होती तशी परत केली. रिक्षावाल्याच्या या प्रामाणिकपणाचे कौतुक केले जात आहे. उरण तालुका मराठी पत्रकार संघाने रिक्षावाल्याच्या प्रामाणिकपणाबद्दल त्याची भेट घेत सन्मान केला आहे.
डॉक्टर ठाकरे सरांकडे, उरण शहरातील डॉक्टर ठाकरे सर आहेत, सत्या ठाकरे यांच्याकडे काल पेशंट आला होता आणि त्या पेशंटची पैशांची थैली, पिशवी रिक्षामध्ये ते विसरून आले होते. परंतु रिक्षाचालक नंदकुमार
सवंगडे.
नरवडे ना सवंगडे रिक्षाचालक नंदकुमार सवंगडे यांना ती रिक्षा रिक्षा आपल्या रिक्षामध्ये कुणातरी पिशवी राहिलेली आहे त्याची जाणीव झाली तेव्हा ते लगेच पुन्हा ती पिशवी घेऊन डॉक्टरांच्याकडे आले आणि त्या पेशंटला परत दिली.
सवंगडे.
त्या पिशवीमध्ये सुमारे पस्तीस ते चाळीस हजार रुपये त्या पिशवीमध्ये होते. अशा प्रकारचं हे अतिशय उत्तम काम नंदकुमार यांनी केलेलं आहे आणि एका सामान्य रिक्षाचालकाकडनं हे जे काम झालं आहे ते खरोखरच बाकीच्यांनी यांचा आदर्श घ्यावा असं काम झालेलं आहे. आणि म्हणून उरण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही त्यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार केलेला आहे.
मला त्या शेव्याच्या म्हणजे ती मावशी आहे ना केळवाली, कोपरीच्या रिक्षा राहतात ना, तिथं थांबते ती. तिचा भाडा असते माझा. तिचं सामान गिमान उचलून ठेवतो आणि मग तिला घेऊन जातो. तर ठेवता ठेवता नेमकी दिसली, यांना सोडून आलो. हे पण हे यांचा कोण पप्पा होता वाटतं, तो लय म्हणजे चालता येत नव्हता त्यांना. तर तर त्यांना सोडून गेलो ना, अचानक दिसली पिशवी. मग अरे बोललो ते दवाखान्यातून चालल्यात म्हणून मी तिचं सामान ठेवलं आणि तिला मग तिथं उभी केली आणि तिला यांना पिशवी द्यायला आलो. ते पण इथं कोण नव्हतं नेमकं, हे ते आतमध्ये चालले होते, दाखवले बाबा पिशवी आहे म्हणून. मग त्यावेळी सांगितले की त्यांची पोरगी मला बघायला गेली आणि मी इथं आलो. दुसरं काय.
माझे उरणमधील महादेव पाटील माझे खूप जुने पेशंट आहेत. स्वतः ते डायबिटिक पेशंट आहेत. त्यांच्या घरात ऑलरेडी ते मुलाच्या आजाराला घेऊन खूप त्रस्त आहेत. त्यांच्या मुलाला डायलिसिस सुरू आहे खूप वर्षापासून, ते स्वतः डायबिटिक आहेत. तर एकंदरीत ते आजारामुळे ग्रासलेले कुटुंब आहे. आणि अशा पेशंटला मी काल चेक केलं, त्यांचा एक तपास करण्यासाठी मी त्यांना सोनोग्राफी सेंटरवर पाठवलं. तिकडनं येत असताना त्या टेन्शनमध्ये आणि सगळ्या व्याधीमध्ये त्यांच्याकडनं ती पैशाची थैली चुकून रिक्षात राहिली. आणि इथं आल्यानंतर जसं मी त्यांना चेक करताना त्यांच्या लक्षात आलं की आपली पिशवी आपण विसरलो आणि ते एकदम घाबरले. त्यांचा बी पी वाढला, घाम सुटला सगळा त्यांना. आम्ही त्यांना धीर दिला, मग काका टेन्शन घेऊ नका तुम्ही, पैसे गेल्यास आपण बघूया, कुठेतरी शोधूया रिक्षावाला कोण असेल काय असेल तर. पण त्यांना रिक्षावाल्याचा नंबर माहीत नव्हता, नाव माहीत नव्हतं, त्यामुळे त्यांना जास्ती वाटत होती की उद्या जर खरंच कोणी वापस नाही आलं तर माझं काय होईल, माझ्या आजाराबद्दल काय होईल, माझ्या मुला ट्रीटमेंटबद्दल काय होईल, माझे जर आज पस्तीस चाळीस हजार त्यांच्यासाठी ती खूप मोठी रक्कम आहे. पण आम्ही सगळं सर्च करत असताना माझा भाचा त्या रिक्षाच्या मागे गाडी घेऊन गेला. आम्ही बाजूच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पण रिक्षाचं कव्हरेज बघितलं. हे सर्व आम्ही त्यांना दरम्यान त्यांना धीर पण देत होतो की काका टेन्शन घेऊ नका, त्यातनं काहीतरी चांगला मार्ग निघेल, असं त्यांना आम्ही धीर देत असतानाच नंदकुमार ती पैशाची बॅग घेऊन आमच्या हॉस्पिटलमध्ये आला आणि त्यांनी ती दिली. तर आपण दिवसेंदिवस सगळ्या गोष्टी बघतोय, सगळं आपण आजचं वातावरण बघतोय, तर अशा काळात ही अशी नंदकुमार प्रामाणिक माणसं खूप कमी मिळतात. आता त्यांच्या एका चांगल्या कामामुळे त्या पेशंटला एवढा धीर आला की त्यांचा बी पी हा आज मी आज सकाळी ते परत येऊन गेलेत, ते एकदम नॉर्मल आहेत आणि त्यांच्या मनातनं खूप चांगल्या ब्लेसिंग्स येत आहेत. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपण जे पण काम करतो त्या कामातनं आपण मॅक्सिमम प्रामाणिक राहा आणि जर कोणावर अशी वेळ आली तर त्या प्रामाणिकपणाचं आपण कुठेतरी उदाहरण द्या. ते.
आजही माणुसकी आणि प्रामाणिकपणा शिल्लक असल्याचे या घटनेमुळे पाहायला मिळाले आहे. अनेकदा अशा प्रकारे रिक्षाचालकांकडून वस्तू प्रामाणिकपणे परत केल्या जातात, मात्र त्याची कधीच दखल घेतली जात नाही. उलट रिक्षाचालक म्हणून त्याच्या प्रामाणिकतेकडे दुर्लक्ष केले जाते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.